नमस्कार, Kalash recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हिरव्या सुक्या वाटाण्याची भाजी. तर यासाठी मी जे हे सुके वाटाणे असतात ते मी रात्रीच भिजत घातले होते आणि ते रात्रभर भिजलेले आहेत. आणि यासाठी एक वाटण बनवायचं आहे. तर हे सगळं साहित्य मी घेतलेलं आहे. तर मी थो थोडंसं तेल घातलेलं आहे पॅनमध्ये आणि हे सगळे जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला मी धणे घातलेले आहेत, त्यात ओलं खोबरं घातलेलं आहे, तुम्ही सुकं खोबरंसुद्धा घालू शकता. आणि बाकी जे लसूण, आलं आणि मिरची आहे ते सुद्धा आपण भाजून घेणार आहोत. आणि सगळ्यात शेवटी टोमॅटोसुद्धा थोडा वेळ भाजून घेणार आहोत. तर हे सगळं आपण व्यवस्थित भाजल्यानंतर याला आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत आणि एक वाटण तयार करणार आहोत. तर हे सगळं व्यवस्थित भाजून झालेलं आहे आणि आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करत आहे आणि याचं असं मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर मी डायरेक्टली कुकरमध्येच करणार आहे. तर कुकरमध्ये मी थोडं तेल घालून घेतलेलं आहे, दोन मोठे चमचे, आणि त्यामध्ये हा मसाला जो आपण वाटण करून घेतलं होतं ते घातलेलं आहे. आणि ते व्यवस्थित परतवलं की त्यामध्ये दोन चम्मच लाल तिखट, स्वादानुसार मीठ आणि हळद आणि अर्धा चम्मच मी गरम मसाला घातलेला आहे. हे व्यवस्थित परतवलं की त्यामध्ये घात आपण जे वाटाणे भिजत घात घातले होते ते घालून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आपण हे कुकरमध्ये शिट्टी लावणार आहोत, तीन शिट्या करणार आहोत. तर पाणी थोडं जास्तच घालायचं आहे कारण ते घट्ट येतं नंतर. तर अशा प्रकारे मी पाणी घातलेलं आहे आणि कुकरचं झाकण घालून याला तीन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. तर तीन शिट्या झालेल्या आहेत आणि मस्त शिजलेली आहे आपली भाजी व्यवस्थित. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहे. आणि भाताबरोबर ही भाजी खूप छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर इथे तयार आहे आपली हिरव्या वाटाण्याची रस्सेदार भाजी. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सोबतच जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तर मी इथे भात आणि भाजी सर्व केलेली आहे. मस्त गरमागरम भातासोबत ही भाजी अप्रतिम लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.